श्री क्षेत्र हंगेश्वर शिवमंदिर अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात पारनेरच्या पूर्वेस आठ किलोमीटर अंतरावर हंगा नदीच्या तीरावर हंगा गाव वसलेले आहे. या ठिकाणी श्री हंगेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आहे. हंगा नदीच्या नावावरूनच गावाला हंगा तसेच महादेवाला हंगेश्वर हे नाव प्राप्त झाले असावे. मुख्य मंदिरासमोर असलेल्या नंदी मंडपात नंदी, गणपती, हनुमान, नागदेवता, गजशिल्प, विरगळ व इतर देवदेवतांची मूर्ती विराज. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक शिलालेख असून हे मंदिर शके सोळाशे तेरा मध्ये गंधेबंधूंनी बांधले असा यात उल्लेख आहे. हे गाव शिंदे सरकाराकडे होते व येथील गंधे मंडळी शिंद्यांच्या लष्करात होती. मुख्य मंदिराचे बांधकाम दगडी बांधणीचे असून अतिशय सुंदर आहे. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर शिलालेख असून तो आजही उत्तम स्थितीत आहे. मुख्य मंदिरात प्रवेश केल्यावर मोठा सभामंडप आहे. त्यामध्ये मध्यभागी कासव आहे. या मंडपाला एकही खांब नाही व छत घुमटाकार आहे. सभामंडपासमोर मुख्य गाभारा असून गाभाऱ्यात शिवलिंग विराजमान आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी या मंदिरात तांदळापासून पिंडी तयार होतात असे ग्रामस्थ सांगतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी येथे मोठी गर्दी होते, तर तिसऱ्या सोमवारी यात्रा भरते. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावरच चार पायात चार हत्ती पकडलेले चतुर्गज विजयी द्विपंखधारी शरभ व काही केवळ शरभ शिल्प कोरण्यात आली आहे.
निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगीश्वरा, दयानिधि दानीश्वरा, जय जटाधर भयंकरा. शूलपाणि त्रिशूलधारी अवघडी बागंबरी, जय महेश त्रिलोचना विश्वनाथ दिगंबरा. आशुतोष शशांकशेखर चंद्र.